नारायणगाव हे मोठी बाजार मोठी बाजारपेठ आहे. दररोज हजारो लोक नारायणगावमध्ये ये जा करत असतात. नारायणगावचं पोलीस स्टेशन पुणे नाशिक महामार्गावर आहे. या ठिकाणी लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी असतात. यापूर्वीचं जे पोलीस स्टेशन होतं अतिशय छोटं होतं, परंतु लोकप्रतिनिधी आणि शासनाने लक्ष घालून जवळजवळ तब्बल पाच ते सहा कोटी रुपयाचा खर्च करून अद्ययावत पोलीस स्टेशन सुसज्ज या ठिकाणी बांधलेलं आहे. एवढी मोठी चांगली इमारत बांधली. अशाच प्रकारे लोकांना पारदर्शक, स्वच्छ आणि न्याय या पोलीस स्टेशनमध्ये मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. त्याचबरोबर आतमध्ये नेमकं कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे, लोकांसाठी बसण्याची काय व्यवस्था केलेली आहे, त्याचबरोबर इथले जे इन्चार्ज असणार आहे त्यांच्यासाठी काय व्यवस्था केलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी स्वागत कक्ष आहे. या स्वागत कक्षामध्ये इथं जर एखादा माणूस आला, त्याचं नेमकं काय म्हणणं आहे, कोणाला भेटायचं ती माहिती इथं मिळू शकते. या ठिकाणी प्रतीक्षा कक्ष आहे, म्हणजे जर कोणी भेटायला आलं किंवा वेगळं काही काम असेल तर इथं त्यांना थांबव थांबता येऊ शकतं. त्याचबरोबर इथं काही लोक आले तर ती लोक इथं बसू शकतात. या ठिकाणी थांबून सगळी कोणाला भेटायची ती माहिती पण मिळू शकते. अतिशय सुसज्ज आणि चांगलं आणि मोठं पोलीस स्टेशन या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज असणार आहेत, म्हणजे थोडक्यात प्रभारी अधिकारी, तर ते प्रभारी प्रभारी अधिकाऱ्यांचं हे कक्ष आहे आणि हा कक्ष अतिशय सुसज्ज आहे. या ठिकाणी त्यांना बसण्यासाठी मोठी केबिन आहे, अँटी चेंबर आहे, चांगल्या प्रकारे सुविधा आहेत. या ठिकाणी आलेल्या जनतेला ज्या पद्धतीनं सुविधा आहेत अशाच प्रकारे पारदर्शक सेवा मिळेल, त्यांचे प्रश्न मार्गी लागतील, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. हे बाजूला इथं ठाणे अंमलदाराला बसण्यासाठीची व्यवस्था केलेली आहे. नाही सॉरी, हा इकडचा रूम ठाणे अंमलदारचा आहे. म्हणजे जो ड्युटीवर ठाणे अंमलदार असेल त्यांना या ठिकाणी एखाद्याला कंप्लेंट द्यायची असेल तर तो इथे कंप्लेंट देऊ शकतो. नारायणगावमध्ये अतिशय सुसज्ज पोलीस स्टेशन झाल्यामुळे लोकांची चांगल्या प्रकारे सोय होणार आहे. आता इथं C C T V N S नेमकं काय आहे हे मलाही माहीत आहे, आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बाजूला या ठिकाणी भोजन कक्ष आहे, त्याचबरोबर इथं खास पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, अपंग शौचालय आहे, इथे सी सी टी व्ही निरीक्षक कक्ष, इलेक्ट्रिक कक्ष आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे सोय या ठिकाणी केलेली निश्चित आहे. इथं भोजन कक्ष आहे, म्हणजे स्वयंपाक बनवला जाऊ शकतो आणि इथं स्टाफ त्यांचा जेवण करू शकतो. त्याचबरोबर इथे बाजूला आपण पाहतोय, ही बाजूला एक रूम आहे. या ठिकाणी सेकंड अधिकारी म्हणजे उपपोलीस निरीक्षक दर्जाचे जे अधिकारी आहेत ते अधिकारी या ठिकाणी बसू शकतात.
मोठी जागा आहे, सुसज्ज व्यवस्था आहे. पुन्हा मी तेच म्हणतोय, अशा प्रकारची शासनाने जी चांगली व्यवस्था केलेली आहे, लोकांना चांगला न्याय मिळेल आपण अशी पण अपेक्षा व्यक्त करूया. चौकशी कक्ष आहे, अजून सुरू झालेलं नाही, याला कुलूप आहे, कदाचित याच्यामध्ये काही मटेरियल ठेवलेलं असेल. आता या ठिकाणी आपण बाजूला पाहतोय, इथे पुरुष कोठडी आहे, इकडे महिलांची कोठडी आहे. जे एखाद्या आरोपीला जर पोलीस कोठडी सुनावली कोर्टाने आणि तो तपासासाठी इथं आणला तर त्यांना तपास झाल्यानंतर किंवा मधल्या काही काळापर्यंत इथं ठेवलं जाऊ शकतं, असं आपलं नॉलेज आहे. आता नेमकं वस्तुस्थिती काय आपल्याला माहीत नाही, आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. इथं पुरुष शौचालय आहे, त्याचबरोबर या ठिकाणी दुय्यम अधिकारी कक्ष, म्हणजे हे दोन प्रकारच्या या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, अतिशय चांगलं केलेलं आहे. या ठिकाणी गोपनीय कक्ष आहे, म्हणजे जे महत्त्वाची काय माहिती असेल ती माहिती या ठिकाणी ठेवली जाऊ शकते आणि इथं ती माहिती उपलब्ध होऊ शकते. प्रामुख्याने या ठिकाणी जे महत्त्वाचा विषय आहे ते पासपोर्ट पडताळणी कक्ष, महत्त्वाचं काम या ठिकाणी मार्गी लागणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था केल्यामुळे लोकांची सोय होणार आहे. आता वर नेमकं काय असणार आहे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया, परंतु आपल्याला सुरुवातीला जे दुरुस्ती वाटते त्याबद्दल आपण एक कमेंट पास करूया. या ठिकाणी हा जो चौकशी कक्ष आहे, इथे जो कोण अधिकारी बसेल किंवा लेडीज अधिकारी बसेल त्यांची जर खुर्ची इथं लावली तर ती खुर्ची कदाचित मागे स्लिप होऊ शकते. जर ती व्यक्ती पडली तर कदाचित डोकं याच्यावर पडू शकतं, हे आपलं नॉलेज आहे. त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना करतील ते आपण पाहूया. आता वर सुद्धा भरपूर सुविधा सुविधा असतील, आपण भविष्यकाळामध्ये ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पण आजच्या पुरतं तुर्ता तुर्त अतिशय चांगलं देखणं पोलीस स्टेशनची इमारत या ठिकाणी झालेली आहे. इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता ह्या इमारतीचं उद्घाटन कधी होणार याची प्रतीक्षा बाकी आहे. विधानसभेची निवडणूक संपलेली आहे. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचे मित्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राहिलेले आहेत. आता गृहमंत्री कोण होते, इतर मंत्री कोण होत आहेत, पालकमंत्री कोण होते, एवढे एक दोन दिवसामध्ये हा विषय मार्गी लागेल आणि लवकरात लवकर नारायणगावचं पोलीस ठाणं नवीन इमारत जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध होईल, आपण अशी अपेक्षा करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.